नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मानवी भावनांचा लयबद्ध शाब्दिक आविष्कार म्हणजे कविता, डॉक्टर कुमार पाटील यांचं प्रतिपादन. स्वपरिवर्तन फाउंडेशन शिरोळच्या वतीनं कवितेवर चर्चासत्र. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वाचन, विचार, विवेक, विज्ञान, निसर्ग आणि कृती यासाठी the better thought हे ब्रीद घेऊन शिरोळ परिसरातील वाचन संस्कृतीला बळकटी मिळावी यासाठी कार्यशील असलेल्या स्वपरिवर्तन फाउंडेशन शिरोळ यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कविता आणि तिचे संदर्भ या चर्चासत्रात सहभागी होऊन डॉक्टर कुमार पाटील यांनी कविता कशी जन्माला येते, कवितेचे प्रकार आणि तिचे संदर्भ यावर दिलखुलासपणे आपले विचार व्यक्त केले. मानवी भावनांचा लयबद्ध शाब्दिक आविष्कार म्हणजे कविता, असे विचार डॉक्टर कुमार पाटील यांनी व्यक्त केले. कवी, लेखक आणि विचारवंत अशी ओळख असलेले डॉक्टर कुमार पाटील शिरढोण हे श्री दत्त साखर कारखाना ट्रस्ट आरोग्य केंद्र शिरोळ येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टरांनी आपला वैद्यकीय पेशा, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक कार्य सांभाळत आपल्या मनातील भावना शाळेत असल्यापासून ते आजपर्यंत लिहून ठेवत आल्या आहेत. त्यातूनच कविता, लेख, कथा तयार होत गेल्या. एखादी गोष्ट, आपल्या आयुष्यात घडलेली घटना आपलं मन परिवर्तन करू शकते. आपल्या मनातील खऱ्या भावना व्यक्त करण्याला किंवा आपण स्वतःला ओळखण्यासाठी अशी एखादी घटना कारणीभूत असते आणि त्यातूनच कविता जन्म घेते, असं आशयाचं अशा आशयाचं चर्चासत्र झालं. उपस्थित सर्वच संवेदनशील माणसांनी आपल्या या चर्चासत्रात अगदी मनापासून भाग घेतला आणि आपले विचार व्यक्त केले. यावेळी स्वपरिवर्तन फाउंडेशन शिरोळचे संस्थापक स्वप्नील सरस्वती, प्रकाश माळी आणि योगेश रजनी तसेच संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक मनोज कुमार रणदिवे सर शिरोळ, कवी सचिन कोरोचीकर सर, प्रसेनजित दीक्षांत, नझीर शेख, यास्मिन शेख, विनायक फल्ले, सरस्वती माळी, प्रकाश माळी, विनायक महात्मे यांच्यासह वाचक, श्रोते उपस्थित होते. या उपक्रमास कॉम्रेड धनाजी गुरव इस्लामपूर, रोहित शिंदे, हेरंब माळी मिरज यांनी सदिच्छा भेट व ग्रंथभेट देऊन उपक्रमास शुभेच्छा दिल्या.
है अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, है अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, पेटवण्या ज्योत येते काळजाची वात कर, पेटवण्या ज्योत येते काळजाची वात कर. या द्वैभाषिक शेरनुसार आपल्या काळजाची वात करून वाचन चळवळीला बळकटी मिळावी आणि स्वपरिवर्तन फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक चळवळ पुढे घेऊन जावे या उद्देशानं आणि समाजामधील ज्या अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा आहेत त्यापासून परावृत्त करण्यासाठी न्याय, नीती, विज्ञान, निसर्ग आणि याद्वारे प्रत्यक्ष कृती करून समाजाच्या परिवर्तनासाठी धडपडणाऱ्या स्वपरिवर्तन फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक, हितचिंतक श्री रणदिवे सर आणि कोरोचीकर सर आहेत, स्वप्नील माळी आणि या सर्वच तुम्ही सर्वांच्या सहकार्यानं ही जी वाचन चळवळ या ठिकाणी प्रारंभ झालेली आहे आणि त्याला एक छोटासा कवी म्हणून आणि मला तुम्ही जो मान दिला, खरोखरच तुमच्या सर्वांच्या कार्याला सलाम करतो. आणि या फाउंडेशनच्या नावाप्रमाणेच स्वतःमध्येच परिवर्तन करण्याची आज खऱ्या अर्थानं गरज आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.